आपली सावित्री सौ कैलासवासी सौ शुभदा हिच्या आठवणींबरोबरच सत्यवान सावित्री या कथेचं पौराणिक तसंच वैज्ञानिक आणि सामाजिक महत्त्व विशद करतायत श्रीयुत अरुण बुलाक सत्यवान.
अनेक प्रकारचे फुलं आहेत की जे आपल्याला वास देतात, सुवास देतात आणि आपलं मन प्रसन्न होतं. वडाच्या झाडाखाली वास्तव्य केल्यास प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन मिळतो आणि त्यामुळे सत्यवान जिवंत झाला. सावित्रीने चिकाटीने जिवंत ठेवला, जिवंत केला. यम हे स्वर्ग, यम हे केवळ प्रतीक आहे. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करायची म्हणजे झाडाच्या सानिध्यात राहायचे, पतीविषयी घट्ट नाते निर्माण करायचे, पतीविषयी प्रेम, भक्ती, निष्ठा यातून दिसून येते. सर्व महिला एकत्रित येतात, एकमेकांच्या सुखदुःखांना संवादाद्वारे वाट मोकळी करतात, विचारांचे आदान प्रदान करतात, सौभाग्य अलंकार घालून नटून थटून येतात. एक प्रकारचा उत्साह त्यांच्यामध्ये दिसून येतो, नवी प्रेरणा मिळते, आत्मविश्वास वाढतो, ओळख वाढते, नवीन मैत्रिणी मिळतात, जुन्या मैत्रिणींची घट्ट मैत्री होते. हाच एक उद्देश आहे. आणि पूर्वी तर महिलांना बाहेर पडण्याची फारशी परवानगी नसायची, पण ह्या जे सण आहेत त्या सणांच्या माध्यमातून त्या बाहेर पडत असायच्या.
करोनाच्या त्या भयावह परिस्थितीमध्ये आपले सत्यवान श्रीयुत गोपाळ यांची हॉस्पिटल मिळवण्यापासून, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जागाही मिळत नव्हत्या, मिळवण्यापासून, सेवा करण्यापासून, करोनामधून त्यांना वाचवण्यापर्यंतचं सगळं धीर एकवटून आधुनिक सावित्रीने केलेलं काम ऐकूया आपली आधुनिक सावित्री सौ निलिमा कुलकर्णी हिच्या तोंडून.
आधारित एक प्रभावी व प्रेरणादायी कथांनी ही कथा भरलेली आहे. ती आहे निस्वार्थ प्रेम, निष्ठा व धैर्याचे अत्युच्च प्रतीक. हे केवळ पतिव्रतेचे उदात्त चित्रण नाही, तर ती आपल्या जीवनातही खूप शिकवते. संकट समय धैर्याने उभे राहणे, निष्ठा व प्रेम यांची खरी शक्ती ओळखणे व बुद्धीचा वापर करून परिस्थितीवर मात करणे. 2020 साली कोरोनाला यावरून आरोग्य यंत्रणा सक्षम पाहिजे हे समजले, पण त्या क्षणी एक सावित्री, एक महिला, आई, पत्नी, बहीण, मुलगी व एक झुंजार रूप घेत मला पुढे यावे लागले. ती रडली नाही, थांबली नाही, एक शेवटचा बेड मिळवला आणि धडपडीने, श्रद्धेने, तिच्या न घटणाऱ्या निर्धाराने माझ्या सत्यवानास मी परत आणले. त्या दिवशी मला समजलं की आजच्या काळात सावित्री पुन्हा जन्मली.
कहाण्या गेली 40 वर्ष मी वाचत होते. आत्ताची सावित्री ही अंगावर साडी नेसून जंगलात यमराजामागे जाणारी नाही, तर मोबाईल हातात घेऊन ॲम्ब्युलन्समध्ये बसून जीव वाचवण्यासाठी एक एक दार पुण्यातल्या हॉस्पिटलमध्ये मी स्वतः ठोठावत होते आणि शेवटची एक जागा ससूनला मिळाली. ही नवी सावित्री जिद्दी, शिक्षित व जागरूक आहे. ती फक्त पतीसाठी नाही तर आई, वडील, भाऊ, सासू, मुले प्रत्येकासाठी लढते. आज आपण ठरवूया की आपण कोणाची तरी सावित्री बनू, कारण कधी कधी एका श्वासाचं मोल फक्त वेळेत दिलेल्या धडपडीनं समजतं.
लग्नानंतरच्या लगेचच्याच काळात सासऱ्यांना झालेला गंभीर अपघात, त्यातून ते सावरतायत तोपर्यंत पाठोपाठ आपले सत्यवान श्रीयुत गिरीश यांना झालेला अपघात आणि असं सगळं होऊन इतर सगळे वाईटपणा पायगुणाला देत दोष देत असताना खंबीरपणे पाठीशी उभं राहिलेली सासूबाई आणि सत्यवान श्रीयुत गिरीश यांची उद्बोधक आणि आदर्श कथा सांगतायत सावित्री सौ उर्मिला घाटपांडे.
तिथनं मी घरी एंट्री खरं ना म्हणजे हास्यास्पद असेल, पण ती इतकी माझी चातकासारखी वाट बघायची ना माझी सासू की आली की लगेच माझ्या हातात बाळ द्यायची की तू तुझा ते त्याच्याशी वेळ घालव, की कुठलीही असं नाही की मला हे तुझं आज काम पूर्ण पाहिजे किंवा आज हे तू असं करायलाच पाहिजे, काहीही नाही. की कायम म्हणजे माझं जे नंतर बाळंतपण झालं तर तेव्हा मला पूर्णपणे बेडरेस्ट होती. म्हणजे जसं आपण म्हणतो की 1.25 महिना बाळंतपण असतं, तसं तिने माझं 1.25 वर्ष बाळंतपण केलेलं आहे. कंटिन्यू 9 महिने तिने मला बेडवरती जेवण खाण सगळं, म्हणजे तब्येतीची काळजी घेणं सगळं सगळं तिने, आणि हे विना तक्रार करता तिने सगळं केलेलं आहे. की कधी कधी असं आमच्या आता नंदा म्हणले की माझ्याकडे राहायला चल ग आई 4 दिवस, नाही ग तिच्याच्याने होणार नाही, तिला मुलं सांभाळणं नोकरी करणं हे काही तिला जमणार नाहीये, मी आपले आहे तिथे घरीच बरे. इतकी तिने माझी म्हणजे मुलीसारखी काळजी घेतलेली आहे. की आपण म्हणतो ना की जसं सावित्रीने काय सांगितलं की आधी सासू सासऱ्यांचे डोळे पडदे केले, तसे मला असं सांगावंसं वाटतं मला की आधी मला माझे सासू सासरे मला जन्मोजन्मी द्या, मग त्याच्याबरोबर सत्यवान येईल असं ते काय ते एकाच कुशीतले आहेत, त्यामुळे काही प्रश्न नाहीये. आणि जसा माझ्या सासूचा स्वभाव होता तसा सत्यवानाचा स्वभाव आहे, संयमी, जो काय निर्णय घ्यायचा तो ठामपणे, आणखीन कुणाच्याही मन न दुखवता जसं राहता येईल तसं, जशी माझी सासू होती तसा माझा सत्यवान पण आहे.
आधी मुलाला मग स्वतःला करोना झाल्यानंतर हॉस्पिटलाइज झाल्याचा अनुभव सावित्री सौ सुनंदा मोरे यांच्याच तोंडून आपण ऐकूया. त्यांची सेवा सत्यवान श्रीयुत उल्हास मोरे यांनी किती प्रेमाने आणि किती आपुलकीनं केली, सावित्रीच्याच तोंडून ऐकूया.
तुला त्रास होईल. म्हटलं नाही, मला पूजा करायचीच आहे. हट्टाने मी पूजा केली आणि मला लागण झाली. झालं 4 दिवस मी अशी झोपून होते. डायबेटीस होता, परत डायबेटीस वाढत गेला आणि त्यावेळेला आपण ऑक्सिजन बघत होतो सारखं की ऑक्सिजनची लेवल काय आहे, ताप आहे, हे आहे, पण डायबेटीसचं बघितलंच नाही, लक्षच दिलं नाही तिकडे इतकं ह्याच्यामध्ये. आणि मग असे बरेच दिवस झाले, 3-4 दिवस झाले, एक आठवडा उलटतोय तरी ताप कमी होत नाही, काय नाही. माझा मोठा मुलगा USला होता, तो तिथून माझी इतकी काळजी घेत होता की आईला असं आहे, आईला ॲडमिट करायला पाहिजे, ॲडमिट करायला पाहिजे. तर आणि त्यावेळेला असं द्विधा मनस्थिती होती की घरी राहून चांगलं होतं, आयसोलेटेड व्हा चांगलं होतं. पण माझा मुलगा म्हणायचा नाही, आईला डायबेटीस आहे, तुम्ही तिला ॲडमिटचा बुके आणून. आणि माझी मैत्रीण एक होती, तिला पण बरोबर घेतलं, मित्रमैत्रिणी होत्या, त्यांना दोघी तिघींना बरोबर घेऊन नाही म्हणायचं स्वागत खूप जोरात व्हायला पाहिजे, माझी आज सावित्री वाचली एवढ्या करोनाच्या ह्याच्यातनं. तर इतकं स्वागत केलं. आणि त्यावेळेला माझी अशी कंडिशन झाली होती की मी जवळजवळ माझं वेट 85च्या वर होतं सुरुवातीला, ते जवळजवळ 60वर आलेलं होतं. अशी बारीक होऊन गेली होती, अंगात त्राण नव्हतं अजिबात, की अशी खुर्चीवर बसलेली मी उठू शकत नव्हती, एवढी कंडिशन होती. तर त्यावेळेला माझ्या सत्यवानाने माझी एवढी सेवा केली, एवढी सेवा केली की कुठेही तुला उठबस करायला, पाणी द्यायला, जेवण द्यायला, काही करून द्यायला, त्यांनी सगळं सगळं माझं केलं. काहीही म्हणजे असं त्यांनी ठेवलं नाही की तुला.
सत्यवान सावित्रीच्या या अशा स्वानुभवाच्या कथा ऐकून हळव्या झालेल्या आणि थोड्याशा अस्वस्थ झालेल्या सवंगड्यांना आणि आता तुम्हा सर्व श्रोत्यांनाही त्यातून बाहेर काढण्यासाठी हलका फुलका गमतीदार वटसावित्रीचा इव्हेंट घेऊन आल्यात आपल्या सावित्री सौ रंजन देशपांडे आणि सौ अलका कुलकर्णी.
हा.
काय असतं ते माझ्या नवऱ्याकडे बघून शिकावं. कुठल्या पैशाची कमतरता नाही, कुठल्या दागिन्यांची कमतरता नाही, कुठल्या साड्यांची, मैत्रिणींची तर रेलचेल असते अगं.
बर.
काय करायचं तुला माहिती आहे का?
अगं तुझ्या एवढ्या मैत्रिणी आहेत म्हणून तुझा नवरा जास्त खुश आहे का?
अगं असं नाही ग, त्याला पण भरपूर मैत्रिणी आहेत. तुला माहिती आहे का?
हा.
अगं
सत्यवान प्रेमाचा असला, सावित्री लाडाची असली तरी प्रत्येक सावित्रीने आपल्या नवऱ्याच्या मागे एक शोध घ्यायचा की आपला नवरा आपला एवढे सगळे लाड पुरवतो, एवढा पैसा घरात आणतो, तो पैसा कसा येतो, चांगल्या मार्गाने येतो का नाही, हे थोडंसं लक्ष ठेवायला पाहिजे बरं का. म्हणजे मी शंका घेत नाही त्यांच्याबद्दल, पण हे लक्ष ठेवायला पाहिजे. कारण आता आपण ताजं ताजं प्रकरण बघतोय बघ, वैष्णवी हगवणे, कुठनं कुठनं पैसा गोळा करत होते ते लोक.
हो का ग? हो. ए मला घाबरू नको बाबा.
घाबरवत नाही, मी तुला सावध करते की खूप आपल्याकडे सगळे लाड करणारे जरी असले तरी तो पैसा चांगल्या मार्गाने येत नाही ना, याच्यावरती बारीक लक्ष ठेवायला पाहिजे.
हा. ए
कधीतरी शंका घ्यायची, बघू म्हणायचं.
अगं नाही.
आणून घरी पूजा करणं हे अतिशय चुकीचं आहे. एकतर वडाला प्रदक्षिणा घालायचा कशा करता, तर वडाच्या सान्निध्यात आपण जाऊन प्राणवायू जास्त मिळवतो, म्हणून वडाचं झाड निवडलेलं गेलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वडाची फांदी तोडून आणणं म्हणजे वृक्ष संवर्धन झालं का? तुम्ही त्या डावऱ्याला किती दुःख देता, हे अतिशय चुकीचं आहे.
ते खरंय ग, खरंय खरंय.
पूजा करायची तर वडाला जाऊन करायची, असा नुसता रील करण्याकरता घरी आणून पूजा.
ओके.
तुझा सत्यवान भलेही या पृथ्वीतलावरून निघून गेला असेल, पण त्याचा आत्मा तुझ्यासोबत आहे. तुम्ही सुरू केलेलं कार्य पुढेही सुरूच ठेव, म्हणजे चंद्रहासना जिवंत ठेवल्यासारखंच होईल ना ते. आणि मग मी तेच करायला लागले. म्हणूनच मला कधीही एकटं वाटत नाही. सुरुवात मग परमेश्वरानंच आपल्याला मागं ठेवलंय, त्यात काहीतरी त्याचाही हेतू असेल असं वाटायला लागलं. त्या दिशेने विचार करायला लागले. ठरवलं त्यांच्यासोबत सुरू केलेलं कार्य पुढेही जोमानं सुरू ठेवायचं. आधुनिक सावित्री बनून सत्यवानाला त्या कार्यातून जिवंत ठेवायचं. मी माझ्या परीनं आणि चंद्रहास यांच्या मार्गानं धडपड करते आहे. आनंद घेण्याचा, देण्याचा, वाटण्याचा प्रयत्न करत आहे. परमेश्वराचे आशीर्वाद आणि तुम्हा सर्वांची साथ मागते. धन्यवाद. सवंगडीच्या अध्यक्ष सौ नीना देसाई यांनी अतिशय बारकाईनं या कार्यक्रमाचं केलेलं रसग्रहण आणि कौतुकाने या सोहळ्याचा केलेला समारोप आता ऐकूया.
तिच्या सत्यावराने दाखवून दिलं म्हणून लक्षात आलं. आपल्याला कुठं काय माहिती असतंय, पण हे या विषयाने आपल्याला माणसाच्या जवळ नेलंय असं आज मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय माहिती नाही मला, पण मी तरी त्यांच्या जवळ गेले. आज मी शोभाच्या जवळ गेले, दीपालीच्या जवळ गेले, निलिमाच्या जवळ गेले आणि उर्मिलाच्या सुद्धा. आणि ह्याच्यावरूनच नंतर एक हलकं फुलकं नाट्यमय त्यांनी सत्यवान सावित्री उभं केलं, ते अलका आणखी आपल्या रंजनने. पण त्याच्यातूनही त्यांनी एक संदेश मात्र दिला, कुणाचा, तर तो वैष्णवी हगवण्याचा. खरोखर ही कल्पना कोणाची होती? या आमंत्रण आणखीन आपली शोभाची कल्पना होती. छान कल्पना होती शोभा, चांगला विषय दिलास. या विषयावरनं माणसं जवळ येतात, माणसं कळतात आणखीन, म्हणून हा विषय मला आजचा खूप आवडला. आणि सगळ्यांचंच बोलणं चांगलं झालेलं आहे. म्हणजे अरविंद कुलकर्णींनी सुद्धा आपल्या गेलेल्या पत्नीची आठवण खूप छान शब्दात, छान कवितेमध्ये त्यांनी मांडली. तसंच बुलाट सरांनी ना, म्हणजे खरोखर ज्यांच्या सावित्री आज नाही आहेत त्यांना सुद्धा दुःख आहेच की, पण तरी सुद्धा ते आणि दुःख म्हणण्यापेक्षा एकटेपणा आहे त्यांना.
आज ते एकटे आहेत आणि त्या एकटेपणाची जाणीव ते विसरून आपल्यामध्ये सामील होतात आहे आणि आपल्याला त्यांच्या एकटेपणाची जाणीव नाही झाली कधी. कधी त्यांना मी त्या आज तिनं जे काही सांगितलंय ना त्याच्यापेक्षा त्या तिनं सांगितल्या नाही आहेत त्या गोष्टी मला माहीत आहेत आणि त्याच्यामुळे ती मला माहिती आहे, मी जाणते तिला, असं मला म्हणायला लागेल की मी जाणते तिला. हो ना. आणि ही सविता, खरोखर सविताने जी गोष्ट सांगितली ती खरोखर सुंदर होती. आणखीन तिच्या काळात तिचं जे तो काळ अत्यंत खराब असतो आणि त्यावेळेला मानसिक आधाराची गरज असते, तो पतीशिवाय तिच्या सत्यवानाशिवाय कोण देऊ शकणार होता. काय नंदा मोरे, नंदा मोरेंना सुद्धा करोना झाला होता ते आज कळलं बरं का.
नंदा मोरे. सिरियस होते खूप. म्हणजे माझ्यासमोर इतकी लोकं गेली आणि मी वाचले.
हो ना, हो ना. आणि दवाखान्यामध्ये ती होती आणि दवाखान्यामध्ये आपल्या शेजारचा बेड रिकामा होतो, त्यावेळेला काय कल्पना मनामध्ये काय हलचल माजत असेल ते ज्याचं त्यालाच खरं तर खूप कौतुक. मुख्य कौतुक या गोष्टीचं आहे की खुलून बोलल्या तुम्ही. लोक बोलायलाही तयार होत नाहीत, आपल्या मनातलं आपल्या काय आपण सोचलंय ते बोलायला तयार होत नाही, पण ते तुम्ही बोललात ह्याचं कौतुक आहे. ते बोलल्यामुळे तुम्ही आम्हाला कळलात, तुमचं मन आम्हाला कळलं की तुम्ही काय सोचलंय हे कळलं. पण आता छान आहे ना सगळं, सोबतच आहोत. कुठलंही दुःख असलं दुःखात आपण सोबत आहोत. एक वेळ आनंदात नसलो तरी चालेल, पण आनंद सुद्धा शेअर करायला मित्रमैत्रिणी लागतात, त्याच्याशिवाय तो आनंद शेअर होत नाही. तर आपण आज आनंदाने हा सगळ्याचा शेवट करूया, आणखी पसायदानाने शेवट करूया.